कसं आहे पब्लिक, माझं नाव Nilesh.patil. आता आलो आहे कारांत खत कागद गोळा करायला. आता सरा पडायचा आहे, सरा पडा पण लहान करायचा आहे. चला दाखवतो रान आमचं. हे रान आहे आमचं. इथं कागद गोळा करायचं आहेत, खत कागद आहे इथं. या बायका बघा, इथं आंबा काढायला झाडाचं बिन बिनविचारता काढायला आंबा. हा ही एक बाई आहे आणि ही एक बाई आहे, बिनविचारता काढायला. तर इथं का आंबा पडायला तिघं प्रयत्न करायले, खरं आंबा पडेन झाले एक. हे आंबा पडायचं बघा, हे दाखवले बघा. यो आंबा काढायला हे बाई, हे एक बाई आंबा पडायला. ते काय करण्यामध्ये काय म्हणायला काय कोण वाटतं इकडं डोक्यात टाकताय कोण वाटतं. आता एक आंबा निघून निघून झालाय. आंबा पाडायचा प्रयत्न करायला काय आंबा काढायला होऊन झाले. आता आले बा खाली.